ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ओरोस कुडाळ येथे विदेशी मद्यावर छापा, एकोणपन्नास लाख पंचावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त, राज्य उत्पादन शुल्कची कारवाई. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभागीय भरारी पथकाने ओरोस कुडाळ येथे संशयित वाहनाची तपासणी करत असताना एक टाटा कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच शून्य चार जी आर ब्याण्णव सहासष्ट या वाहनामध्ये कागदी विदेशी मद्याच्या विविध ब्रँडच्या एकशे ऐंशी मिलीच्या सव्वीस हजार चारशे सीलबंद प्लास्टिक असे एकूण पाचशे पन्नास बॉक्स अवैधरित्या त्यांच्या ताब्यातून घेऊन व वाहनासह दोन मोबाईल संच जप्त करण्यात आले. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत वाहनासह एकोणपन्नास लाख पंचावन्न हजार इतकी असून गुन्ह्यातील सोमनाथ भीमराव जाधव वय वर्ष चौतीस, राहणार सुरेश किराणा स्टोअर, हनुमान मंदिर, मुंबई पुणे रस्ता, रेती बंदर, ठाणे. अशोक पुरणलाल देशमुख वय वर्ष सव्वीस, राहणार दनोरा बैदल, मध्य प्रदेश यांना अटक करून गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभाग दुय्यम निरीक्षक S S Gondkar, Y N Phatangare, भरारी पथक सिंधुदुर्ग दुय्यम निरीक्षक विशाल सरवटे, निरीक्षक कुडाळ मिलिंद गरुड, दुय्यम निरीक्षक राहुल मोरे, कॉन्स्टेबल विलास पवार, सुशांत बनसोडे, अमोल यादव, योगेश शेलार आदींनी केली. पुढील तपास दुय्यम निरीक्षक एस एस गोंदकर हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.